त्या ॲपमध्ये सुद्धा काही अजून त्रुट्या आहेत.
मी आत्ता जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेच्या समितीचा आढावा घेतला. सगळ्यात जास्त चांगलं काम हे कोल्हापूर जिल्ह्याचं झालेलं आहे. त्यामध्ये आपण तालुकास्तरीय, गाव पातळीवर, महानगरपालिकेच्या पातळीवर आपण समित्या केलेल्या आहेत आणि तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी मदतनीस आणि सेविका, त्याशिवाय बचत गटाच्या CRP हे सगळीजण हे काम करतायत. आणि यामध्ये आपला प्रयत्न आहे की दलालांना कुठलाही थारा द्यायचा नाही. बांधकाम कामगारांच्या मंडळाच्या योजनेमध्ये अनेक दलाल घुसलेले आहेत, तसं यामध्ये होता कामा नये. त्याशिवाय एक रुपयाही त्यांना महिलांना खर्च येणार नाही. माझ्या लाडक्या भगिनींना ही कशी सुलभरित्या योजना मिळेल आणि आमच्या रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना कशी आम्ही भेट देऊ एवढा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, खरं तर यासारख्या
मात्र याच अर्जावर पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो छापले म्हणून रोहित पवार म्हणतात की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाने ही योजना जाहीर
आणि हे मार्केटिंग जे आहे ते केलं जाते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, असं देखील आहे.
आणि मार्केटिंग करू किंवा काही करू, आता प्रत्येकजण निवडणुकीच्या हेरमागं राहिलेला आहे. शासनामध्ये आम्ही आहोत, योजना आम्ही जाहीर केलेली आहे, मग आमचे फोटोज असणार त्यामध्ये.
खरं तर ते असणं काय आक्षेपार्ह नाही असं वाटतं.
ते अक्षरशः असण्याची गरज काय आहे?
खरं तर
भिवंडीमध्ये एका दोन अपत्यांपेक्षा जास्त असतील तर ते त्यांच्यासाठी योजना लागू करू नये, त्यांच्यासाठी रद्द करा, विश्व हिंदू परिषदेने ही मागणी केली.
दोन अपत्य नाही, दोन पत्नी, दोन ज्यांना लग्न झालेले आहेत त्यांना देऊ नये असं त्यांनी मागणी केलेली आहे.
लग्न
मनसे नेते त्यांनी
मग ते त्याच्यावर तुमचं नेमकं काय मत?
नाही, आता माझं मत काय आहे की एक महिला आणि एक अविवाहित मुलगी याला द्यायचं आहे, त्यामुळे दुसरीला मिळणारच नाही ना. एक मुलगी अविवाहित आणि एक पत्नी, त्या कुटुंबाने निर्णय घ्यायचा आहे कोणाला द्यायचा आहे ते.
मुस्लिम महिलांनाही मिळू नये अशा पद्धतीची मागणी होते, त्याच्यावरून सुद्धा गदारोळ आता पाहायला मिळतोय.
ठीक आहे ना. ते आता लग्न दोन दोन केलेली सगळ्या समाजाचे असतात, त्याच्यावर तर अन्याय काय करायचा आपण?
खरं तर वैद्यकीय शिक्षण व संचालनालय
अशा पद्धतीचे कृत्य जे आहे ते वाढताना पाहायला मिळते, गुन्हेगारी वाढलेली आहे, खून दिवसेंदिवस होत आहेत.
ठीक
कोल्हापूरमध्ये देखील तीच परिस्थिती आहे आणि Maharashtra त देखील तशीच
साहेब, कोल्हापूर जिल्ह्यात पण कायदा सुव्यवस्थेची.
नाही.
परिस्थिती आहे.
आता कायदा सुव्यवस्थेबद्दल आणि बाकीच्याबद्दल मी मगाशी जिल्हा पोलीस प्रमुखांनी मला अहवाल दिला. अनेक गुन्ह्यामध्ये घट झालेली त्यांनी मला देखील दाखवली. आज दुपारीसुद्धा एक शिष्टमंडळ भेटायला येणार आहे, त्यावेळेलासुद्धा याची आम्ही चर्चा करणार आहोत. मला त्यांनी अनेक गुन्ह्यामध्ये कशी घट झालेली आहे ते सांगितलं.
लाडकी बहीण योजनेमध्ये एक अशी देखील मागणी
चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेला आहे.
नाही, मी त्यावेळेलासुद्धा पुतळा बघितलेला होता.
आता दोन्ही पुतळे छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याच्या चेहऱ्यामध्ये फरक असल्याची गोष्ट माझ्याही नजरेस आली होती. याबद्दल मी अधिवेशनाला उद्या गेलो की मी तात्काळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या निदर्शनात ही बाब आणीन आणि हे पुतळे चांगले करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
होय. खरं तर हा पुतळा जो आहे तो अशाच पद्धतीची देशभरात अनेक पुतळे देखील असतील, त्याची देखील चौकशी तशी करून जी समिती आहे तिनं देखील याचे काम केलं पाहिजे असं वाटतं.
नाही, ठीक आहे ना, ते आता याबद्दल योग्य ती कारवाई आम्ही करू.
माझी लाडकी बहीण योजना, त्यापैकी काही उमेदवारांना निवड्या दिलेल्या नव्हत्या. मात्र मॅटमध्ये ते काही विद्यार्थी गेलते. त्यातल्या 16 उमेदवारांना अद्याप नियुक्ती जी आहे ती देण्यात आलेली नाही. 30 जूनपर्यंत नियुक्त्या देण्यात यावी असं म्हणलं गेलं
30 जूनपर्यंत त्याची मुदत होती.
नाही, ठीक आहे, ते मी गेल्यानंतर मुंबईमध्ये बघेन.
साहेब, तुम्ही पालकमंत्रीच्या काळात
मुख्यमंत्री पदासाठी असणार यासाठी चढाओढ होताना पाहायला मिळते. इकडे शिवसेना म्हणते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात सगळी निवडणूक लढवली जाईल. शरद पवार म्हणतात आमची महाविकास आघाडी हाच चेहरा असेल. एकंदरीत
देखो आगे आगे क्या होता है.
साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ते म्हणतात की भ्रष्टाचारामध्ये माझं नाव जाणून बुजून घेतलं गेलं, याबाबतच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. काय
त्यांनी आपल्या अनेक दिवसाच्या अस्वस्थतेला आणि मनामध्ये असलेल्या भावनेना वाट मोकळी करून दिलेली आहे.
मुंबई पश्चिम दुर्गती मार्गावरती एक
आलेला आहे. काय नेमकं
ठीक आहे, त्या गोकुळबद्दल ज्यावेळा आमची पार्टी मिटिंग होईल त्यावेळेला जे ज्या गोष्टी अशा आलेल्या आहेत त्याचा आवश्यक करू. परंतु गेल्या 3-4 वर्षामध्ये आम्ही गोकुळ संघ ताब्यात घेतल्यापासून किती अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. दुधाचे आणि गाईचे दर कुठेच्या कुठं नेलेले आहेत. आजही सर्वात देशात दर जास्त देणारा हा गोकुळ संघ आहे. त्यामुळे अशा काही गोष्टीवर फारशी चर्चा करण्याची गरज नाही. अशा गोष्टी असतील तर आम्ही त्याचा बिमोड करू.
आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून
ठाकरे गट आक्रमक झालाय आणि DPDCच्या बैठकीमध्ये घुसण्याचा इशारा त्यांनी दिला. काय?
ठीक आहे ना, ते ते राजकीय हे आहे त्यांचं, ठीक आहे. जे कामं केलेले आहेत आपण आज वर्तमानपत्रामध्ये माझी जाहिरात एक वर्षाची बघितलेली आहे.
साहेब, गोकुळ संदर्भात एक निनावी पत्र सध्या व्हायरल.
ते मागं सांगितलं की कुणालाही 25 वर्षाच्या कुणालाही मुलाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे.
वरचा तर अशा पद्धतीचे बांधकाम जे आहे ते देखील धोकादायक बनताना पाहायला.
नाही, ठीक आहे ना, ती गोष्ट आता बांधकाम मंत्री आता लक्षात घेतील आणि आता त्याची योग्य ती काळजी घेतील.
Thank you.